मित्रांनो, लातूरात एवढा पाऊस झालाय की सगळ्या प्लॉटामध्ये पाणीच भरलं होतं. मग काय, मी निप्या बसलो होतो बस स्टॉपमध्ये बसची वाट बघत. तेवढ्यात बापू गेले तिकडं लेकरं आणाया. आज तर आपल्याला दुसरीच बस आलती 18 नंबरची, बसलो मग त्याच्यात. आम्ही बुधोड्यातून प्रवास करला तर तेवढ्यातच बुधोड्याच्या रस्त्यावर एवढं पाणी होतं की बस बुडायच्या मार्गावर होती. कॉलेजला जायची बिलकुल इच्छा नव्हती, पण क्या करे, अटेंडन्स का नाम तो सुना ही होगा. त्यात आम्ही VAPMचे विद्यार्थी. नो, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, कुठं असं पाणी वाहत असेल तर तुमचा जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडू नका. पण काय करणार, आमचा ड्रायव्हर तर ऐकतच नव्हता. घातलीच त्यानं गाडी, आमचा जीव तर खालीवरी हुलालता काय होते की म्हणून. मग काय, धडाडीच्या प्रयत्नानंतर आलो मग कॉलेजमध्ये. बघतो तर काय, आपल्या स्वागतासाठी तर रांगोळीच काढून ठेवली होती. एवढे शर्तीचे प्रयत्न करून आलतो, पण लगेच सोडून दिले. नशीब अटेंडन्स तर घेतले. आज काय बबलाल मामाचा घोटाळा झालता की मामा फुल नर्वस मूडमध्ये होते आणि पछतावगे म्हणत होते. तर एवढा पाऊस पडलाय की पूर परिस्थितीच निर्माण झाली आहे. भावांनो, ही आमची तावरजा नदी आहे, दुधडी भरून वाहत आहे. तुमच्या भागात असा पाऊस झालाय का नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची व तुमच्या पशुधनाची काळजी घ्या. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.